Beed जिल्ह्यामधील न्यायालयीन क्षेत्राला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना 20 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी उघडकीस आली. वडवणी येथील न्यायालयामध्ये सहाय्यक सरकारी अभियोक्ता व्ही. एल. चंदल, वय वर्ष 40, यांनी वकिलीच्या चेंबरमधील खिडकीच्या गजाला गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. यानंतर संपूर्ण Beed जिल्हा या घटनेनं हादरलाय. ही घटना नेमकी कशी घडली, सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. बुधवारी सकाळी साधारण 10 वाजेच्या सुमारास न्यायालयीन कर्मचारी व वकील कामकाजासाठी हजर झाले असता ही घटना निदर्शनात आली. अचानक समोर आलेल्या या घटनेमुळे न्यायालयीन परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली होती. अभियोक्ता चंदल यांनी नुकतीच जानेवारी 2025 मध्ये सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती झाली होती. फक्त 7-8 महिन्यातच त्यांनी जीवन संपवल्यानं सहकारी वकील, न्यायालयीन कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान आत्महत्येचे नेमके कारण मात्र अद्याप समोर आलेले नाही. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेला होता आणि या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र या घटनेनंतर संपूर्ण Beed जिल्ह्यातील न्यायालयीन क्षेत्र हादरलं आहे. ही घटना नेमकी कशामुळे घडलेली असावी याचे उलटसुलट प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.